नमस्कार, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. Admit केले तर बरेच लोक आम्हाला विचारतात की सर, ऍडमिट करून तुम्ही काय करणार? तर मग आम्ही त्यांना विसरून सांगतात की बाबा, जे काही आता मोठ्या पॉवरचे इंजेक्शन आम्ही वापरणार आहोत, त्या मोठ्या पॉवरचे इंजेक्शनचे तरी थोडाफार इफेक्ट्स आणि साईड इफेक्ट्स असणार. साईड इफेक्ट्स आता आपण लिहून दिल्या, साईड इफेक्ट्स काहीतरी घरी झाल्या तर मग तुम्हाला यायला आणि इमर्जन्सीमध्ये यायला प्रॉब्लेम होते. त्यामुळे आम्ही पेशंटला ऍडमिट करतो आणि जे काही वेदना आहेत, वेदना सोबत जे काही ओपिऑइड्स म्हणतोय, morphine, फेंटनिल असं जे काही पेन किलर्स आहे मोठ्या पॉवरचे, त्यांचं इन्फ्युजन पंपमध्ये इन्फ्युजन इंजेक्शन चालू करतोय एका डोसवर. साईड इफेक्ट्सला काय काय आपल्याला कव्हर करतील ते सगळं सपोर्टिव्ह इंजेक्शन सगळं ऍड करून, कोणत्या डोसवर त्यांना एकदम बरोबर वाटतंय, त्यांचं झोप ओके, त्यांचा वेदना ओके, तर मग आपल्याला पेशंटच्या नेक्स्ट डिस्चार्ज वेळा गोळीवर शिफ्ट करू शकतो. नाहीतर पेन किलरचे पॅचेस आहेत, जे फेंटॅनिलचे पॅचेस आहेत, ट्रान्सडर्मल पॅचेस, छोटे छोटे स्टिकर्स असतात, ते स्टिकर्स आपल्याला लावता येईल. हे सगळं गोष्टी एक ऍडव्हान्स पेन मॅनेजमेंट टेक्निकमध्ये येतात. ठीक आहे. ते सोबत ऍडज्युव्हंटला आपल्याला काहीतरी ऍडजस्ट करतील तर आपल्या पेशंट समोर असतोय, म्हणजे 2-3 दिवस आपल्या समोर असतोय, तर मग आपल्याला अजून डिटेलमध्ये त्यांना असेसमेंट करता येईल. आपल्या इथे हॉस्पिटलमध्ये डोस ऍडजस्ट करून आपण पेशंटला घरी पाठवतो आणि फॉलोअपमध्ये त्यांचं पेन असेसमेंट करत जातोय. आणि मेन ट्रीटमेंट चालू झाल्या आणि ते वेदना हळूहळू कमी यायला लागले तर मग जे काय मोठ्या पॉवरचे हे केलेले आहेत स्टेप 3 मध्ये, ते आपण स्टेप 2, स्टेप 1 मध्ये पण करून बंद पण करतो. जसं जसं त्यांचं पेशंटचा ओव्हरऑल कॅन्सर व्यवस्थित होत जातं, किमोथेरपीमुळे म्हणा, नाहीतर रेडिएशनचा पेशंट असेल तर त्याचं कसं एफेक्ट होतंय, त्या एफेक्ट होत चालतंय, तसं तसं एक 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 डोस आपण काढत जातो. आणि एक स्कूल ऑफ थॉट, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, इंटरव्हेन्शनल पेन मॅनेजमेंट टेक्निक्स म्हणून पण एक चौथ्या टप्प्या एक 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 टेक्स्टबुक थेरॉटिकली ते सांगतात. इंटरव्हेन्शनचं एक गोष्ट आहे, ते इन्व्हेजिव्ह असणार, म्हणजे पेशंटला अनेस्थेशियाचं क्लिअरन्स लागतोय आणि पेशंटला टोचून आपल्याला करावं लागतंय. पण बाकीचे जे काही आहेत, ऑलरेडी कॅन्सर पेशंटमध्ये बऱ्याच प्रॉब्लेम्स असतात, तर मग आपण विचार केला तर मग इंटरव्हेन्शन युजली वापरत नाही. इंटरव्हेन्शन कुठे आपण वापरतात? जेव्हा आम्हाला वाटतंय की बाबा, जे काही मी ओपिऑइड्स देतोय, जसं morphine, फेंटॅनिल, त्यांचे साईड इफेक्ट्स खूप जास्त व्हायला लागले, ते साईड इफेक्ट्समुळे त्यांना त्रास व्हायला लागले, पेन कमी होत नाहीये, त्यावेळेला आपण त्याचा डोस कमी करण्यासाठी बऱ्याच असं स्पायनल पंप्स आलेलं आहे, जे स्पायनल पंप, इंट्राथिकल पंप, त्याच्यामध्ये कमीतलं कमी डोस morphine आणि फेंटॅनिल घालून आपण डोस ऍडजस्टमेंट करतो. ह्याच्याबद्दल काय तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.